सुरत टेक्स्टाईल मार्केट लातूरमध्ये असंख्य भरपूर धमाकेदार ऑफर येत आहेत. बरेच व्यापाऱ्यांना संभ्रम असते की लातूरमध्ये काय मिळतंय. तर आम्ही मागच्या 15 वर्षापासून इथं सेवा करतोय. मी माझ्यासमोर लगभग जे 10 वर्षाखाली व्यापारी 50,000चा माल भरणारे आज त्यांच्या दुकानामध्ये 50 लाखाचा स्टॉक घेऊन बसलेले आहेत. तर इथूनच घेऊन जातात. 99.99% स्टॉक त्यांच्या दुकानात आपलाच आहे. त्यासाठी परत एकदा मी आणखी ऑफरची माहिती देतो. सांगायचा उद्देश एवढाच की स्वस्त आणि मस्त जर पाहिजे असेल आणि चांगला जर स्टॉक घ्यायचा असेल तर सुरत टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करायलाच पाहिजे प्रत्येक व्यापाऱ्यांनी. आता हे साडी पाहताय, जॉर्जेट, मार्बल, सिफॉन अशा टाईपच्या चांगल्या ब्रँडेड कंपन्याच्या साड्या आहेत. या सेट टू सेट माल येईल. मी एका डिझाईनचा फक्त एक पीस खोलून दाखवत आहे. प्रत्येक डिझाईनमध्ये यामध्ये कलर अवेलेबल आहेत. पॅकिंग पण खूप छान आहे याची पॅकिंग पण दाखवतो मी तुम्हाला. रेग्युलर 600, 650, 700 या रेटमध्ये विकलेल्या साड्या आहेत या. कंपनीकडून सध्या ऑफर आहे. याचा रेट फक्त आपल्याला 330 रुपये बसणार आहे. तुम्ही पॅकिंग पाहू शकताय, अतिशय सुंदर पॅकिंग आहे. पाऊच पॅकिंगमध्ये प्रत्येक फोटो, डिझाईन, कलर आणि सेट टू सेट माल आहे. 330 रुपये म्हणजे काहीच नाही. शाळा कॉलेज सुरू होत आहेत, अशा साड्यांचा तुम्हाला खूप स्टॉक लागेल. स्टॉक करून ठेवा, येणारे सीझन खूप छान आहे. धन्यवाद.
Pickle bon, yeah, pickle bon, yeah, pickle, pickle, pickle bon, yeah.